कांद्याची काढणी व साठवणूक. कांद्याचे पीक रब्बी व खरीप या दोन्ही हंगामात घेतले जाते. भारतामध्ये सुमारे 55 ते 60% रब्बी हंगामात तर 45 ते 50% खरीप हंगामात कांद्याची लागवड केली जाते. कांद्याचे भाव हे अनियमित असल्यामुळे त्यांची काढणी व साठवणूक योग्य प्रकारे होणे गरजेचे आहे. जातीनुसार कांद्यांची लागवड केल्यापासून 3 ते 5 महिन्यात पीक तयार होते. जेव्हा पिकाच्या वरील शिरा सुकून वाकल्या जातात व खालील भाग हलका पिवळा व हिरवा होतो तेव्हा कांद्याची काढणी करण्यासाठी योग्य वेळ असते. उन्हाळ्यामध्ये जमीन कठीण होते तेव्हा कंद काढणीसाठी खुराप्याचा वापर करावा. रब्बी हंगामाच्या तुलनेत खरीप हंगामातील पिकाचे उत्पादन कमी असते. पॅकिंग. लांबच्या बाजारपेठेमध्ये कांदा नेण्यासाठी ट्रक, रेल्वे व विमानांचा वापर वाहतुकीसाठी करावा. तागाच्या गोण्यांचा वापर पॅकिंगसाठी करावा. निर्यातीच्या उद्देशाने कांदा 14 ते 15 किलो क्षमतेच्या टोपल्यांमध्ये भरून पॅक केला जातो. प्रतवारी. कंदावर प्रक्रिया केल्यानंतर हाताने किंवा मशीनच्या सहाय्याने आकारानुसार कांद्यांची विविध दर्जामध्ये प्रतवारी केली जाते. मध्यम दर्जाचा कांदा 4 ते 6 सेंटीमीटर आकाराचा कांदा साठवणुकीसाठी उपयुक्त असतो. वर्गवारीनुसार कांद्यांची साठवण करण्यापूर्वी सडलेले, कट झालेले व अवांछित लक्षणे असलेले कंद वेगळे करावेत. वर्गवारीनुसार प्रतवारी करण्याच्या आधी कंदांच्या वरील सुकलेले टरफल काढून टाकावे, ज्यामुळे कंद आकर्षक दिसतात. प्रक्रिया केलेल्या कांद्यांची जवळच्या बाजारपेठेतील आवक व निर्यातीच्या आधारे प्रतवारी केली जाते. साठवण. प्रक्रिया केल्यानंतर कंदांना चांगल्या प्रकारे सुकलेल्या व ओलावा नसलेल्या खोलीत साठवावा. जास्त सडलेले व मोड आलेले कंद वेगळे करावे. कांदा साठवणुकीपूर्वी साठवण करायच्या खोलीच्या भिंतीवर व छतावर क्लोरोपायरीफॉस 2 मिलीलीटर व 50% कार्बेन्डाझिम 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्यातून फवारावे. मोड येणं थांबवण्यासाठी गामा किरणांचं विकिरण प्रभावी ठरते. कांद्याची जास्त काळ साठवणूक करायची असल्यास साठवणगृहाचे तापमान 0 ते 2.20 सेल्सिअस ठेवले जाते.